त्या मुक्या मुक्या जनावराला काय बोलते?
नाही, मी बोलते ना काहीतरी तिच्यासोबत. मी बोलते ना. होय, महा हात तुटलाय, महा हात तुटलाय, महा गळ्यात पडलाय, तुला काय दुःख आहे का त्याच?
हा घाल चारा घाल, चारा घाल, तिला भूक लागली, भूक नको.
लागलं इथं मला मागून. हे काय आहे बाबू, बघितलं काय? टोक.
असं आहे ना, नरड्यात घुसायला पाहिजे ना, आवाज तरी बंद होईल.
हम्म, तुमचेच घालायला पाहिजे, बंद होईन बराबर.
धर धर बायांनो,
तिकडं दुसऱ्यांना टाका ना.
माझ्या शाळेनं टाकू राहिले बाई, खाती ना तू तुझ्या सारख्याच आहेत दोघी. अगं
व्हा ना माग जरा, व्हा ना माग.
हे, काय चाललंय गं यांचं?
टाक वरून.
काय चाललंय?
हो, तुम्ही?
काय भूत बघितल्या आणि काय डचकल्यात बाई दोघी जणी?
काय म्हणा?
अहो, नाही नाही, लय दिवसातून आल्या.
काय नाही.
हा.
हा, दादा कुठे आहेत?
दा- तिकडं तिकडं
मामा कुठं मामा? तिकडं.
तिकडे हवेशीर त्यांना आहे ना, असं ते गुदमरल्याने होतं ना घराकडे.
आवडत.
आणि हे असं दोघे नाही आळे काऊन लटके हात?
आणि हे
ते गाडीवरून पडलो दोघे आम्ही.
हा का?
हा ना.
यांना खरं माहित नसन ना, लय डेंजर आहे
गप ना.
हळू चालायची ना गाडी.
ती. आ?
कोण चालवत होतं
कशाला मध्ये
गाडी हळू चालते ना.
काय नो?
हे काय हे?
मी चालत होते.